जपानी तंत्रज्ञानानं बनवलेला कुबोटाच्या B2441N ट्रॅक्टरचं अखेर बाजारात पदार्पण झालं. ऊस आणि फळबाग शेतकऱ्यांसाठी हा खरं तर वरदान ठरणार आहे. शेतकरी मित्रांच्या गरजा पूर्ण करणाऱ्या ट्रॅक्टरचं अनावरण नुकतंच करण्यात आलं. यावेळी ओम ट्रॅक्टर सर्व्हिसेसचे महाराष्ट्राचे रिजनल मॅनेजर जितेंद्र तांबारे सर आणि प्रॉडक्ट एक्सपर्ट रमेश पाठक सर उपस्थित होते. यासोबत पंचक्रोशीतील शेतकरी बांधवही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बरोबरच 540 RPM, 980 RPM आणि वेगवेगळ्या स्पीडमध्ये चालवण्यासाठी लो, मिडियम आणि हाय संपूर्ण व्यवस्था दिलेली आहे. त्याचसोबत सगळ्या या ठिकाणी शेतकऱ्यांना सुपर टॉप कंट्रोल जी कुबोटाची स्पेशालिटी आहे ती पण या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि हे सगळं करत असताना एवढ्या हायर टेक्नॉलॉजीमध्ये टायर साईजची दिलेली आहे. मागे 8 18ची रुंदी फक्त येणार आहे तुम्हाला 2 फूट आणि बाहेर बाहेर 2 फूट 11 इंच. तो 4 फुटाच्या सरीमध्ये एकदम आरामशीर हा ट्रॅक्टर तुम्हाला त्या ठिकाणी काम करताना दिसेल. बैठक व्यवस्था अगदी कम्फर्टेबल आहे आणि सर्व गुण संपन्न आणि मार्केटमध्ये अगदी धूम होईल अशा पद्धतीचं हे मॉडेल कुबोटा कंपनीने आज लॉन्च केलेलं आहे. ऊसाच्या पण थोडी सगळ्यांच्या चालू झाल्या तर सर्वसामान्य शेतकऱ्याला घरगुती काम करण्यासाठी जेवढं काही पाहिजे किंवा व्यवसायासाठी जे पॉवर टिलरचा व्यवसाय करतात, पॉवर टिलर चालवतात किंवा ज्यांच्याकडे पॉवर टिलरवाले लवकर वेळेत काम करायला येत नाही, अशाही शेतकऱ्यांना हे मॉडेल अगदी सुटेबल आहे की त्या ठिकाणी ते घरगुती ट्रॅक्टर म्हणून वापरू शकतात. ज्यांच्याकडे जनावरांचा गोठा आहे, गायांचं खाद्य वाहण्यासाठी त्याचा वापर करू शकतात. घरगुती बैल सांभाळण्याऐवजी आपला ट्रॅक्टर असावा याही हिशोबाने या ट्रॅक्टरचा अगदी आरामशीर वापर होऊ शकतो.
सर, एक विचारायचं होतं, 3.5 फुटेमध्ये हा चालू शकतो?
3.5 फुटाला थोडासा खेटून चालेल, त्यात 2 फूट 11 इंच आहे, 4-4 फुट शिल्लक राहील 3.5 फुटासाठी. 4 फूट जर असेल तर खोडापासून अगदी इतिभर शिल्लक राहील 6-6 इंच.
नमस्कार, तुम्ही पाहताय Puneri Awazz. शेतकऱ्यांच्या गरजेनुसार म्हणजे मशागतीसाठी ट्रॅक्टर मोठा असावा की छोटा असावा हे एका जपानी कंपनीने शेतकऱ्याची गरज समजून नॅनो टेक्नॉलॉजीचा हा एक नवीन ट्रॅक्टर आता आज लॉन्च करण्यात आलेला आहे चाकण भागामध्ये. खरं तर अगदी छोटासा असा हा ट्रॅक्टर आहे. तुमच्या छोट्या छोट्या मशागतीला म्हणजे शेतकऱ्यांना जी गरज आहे ते ओळखून कुबोटाचा हा ट्रॅक्टर आज लॉन्च करण्यात आलेला आहे.
नमस्कार. या ट्रॅक्टरचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य जे आहे तर हा ट्रॅक्टर जो आहे हा याला जपान मेड इंजिन बसवलेलं आहे आणि कुबोटा कंपनीचं स्वतःचं इंजिन आहे. या ट्रॅक्टरची ठळक वैशिष्ट्ये जी आहेत ती या ट्रॅक्टरचं वजन फक्त 600 किलो आहे की जे एका बैलाचं वजन येतं फक्त. दुसरा विषय, या ट्रॅक्टरला सगळ्यात जगातला अरुंद ट्रॅक्टर म्हणून आपण ओळखतो की ज्याची रुंदी फक्त 2 फूट आणि 11 इंच आहे. तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे याला सगळ्यात कमी जागेत वळणारा ट्रॅक्टर भारतातला म्हणून याला संबोधलं जातं. आणि सगळ्यात चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे अगदी लहान मूल जरी याच्यावरती पेरायला किंवा काम करायला बसलं तरी त्याला कुठलाही स्किल नसताना तो व्यवस्थित काम करू शकतं अशी ऑटोमॅटिक सेन्सिंगची सिस्टम, सुपर ड्राफ्ट कंट्रोल ज्याला आपण म्हणतो, तो या ठिकाणी या ट्रॅक्टरला देण्यात आलेला आहे. हे जपानीज तंत्रज्ञान जे आहे ते भारतीय शेतीसाठी जपानी तंत्रज्ञान हे काही कुबोटा कंपनीचं वैशिष्ट्य किंवा जो काही स्लोगन आहे ते आज या ठिकाणी यशस्वी होताना दिसतंय. अगदी <clears throat> कमी रुंदीचा आणि सगळ्यांचं सर्वसामान्यांना वापरता येईल अशा हिशोबामधला ट्रॅक्टर आज कंपनीने या ठिकाणी कुबोटा B2441N म्हणजे Narrow मधला अरुंद ट्रॅक्टर जो आहे तो या ठिकाणी लॉन्च केलेला आहे.
सो ह्या ट्रॅक्टरची किंवा ह्या इंजिनची काय प्राइस आहे? शेतकऱ्यांना परवडणार आहे का?
कंपनीची किंमत या मॉडेलची जी आहे ती 5,80,000 रुपये आहे, पण आज याचं लॉन्चिंग होतंय तर प्री लॉन्च ऑफर मध्ये आणि नोव्हेंबर महिन्यासाठी कंपनीने फक्त 5,29,000 रुपयामध्ये हा ट्रॅक्टर शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी लॉन्च केलेला आहे. तर अत्यंत म्हणजे ऊस पिकवणाऱ्या शेतकऱ्यांनी आणि घरगुती वापरणाऱ्या ट्रॅक्टर वापरणाऱ्या शेतकऱ्यांनी या ऑफरचा लाभ घेऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी वाकी भाम या ठिकाणी ओम ट्रॅक्टर सर्व्हिसेस हे जे आपलं कुबोटा ट्रॅक्टरचं शोरूम आहे त्या ठिकाणी येऊन हा ट्रॅक्टर खरेदी करावा असं सर्वांना मी आवाहन करतो.
सो शेतकऱ्यांची गरज म्हणून हे बनवण्यात आलेलं आहे. स्पेशल तंत्रज्ञान आहे. भारतात हा पहिलाच आहे का छोटासा?
कुबोटा कंपनीकडे 21 HP मध्ये यामध्ये मॉडेल उपलब्ध होतं, पण त्याच्यामध्ये हायर HP मध्ये म्हणजे जास्त ताकदीचा आणि कमी रुंदीचा असं दोघांचं कॉम्बिनेशन जे आहे ते या ट्रॅक्टरमध्ये कंपनीने या ठिकाणी दिलेलं आहे.